मी सावध करायला लागले पहिला आंदोल कि सा। ते सावध करायलाय कि मला राजकारणात जायचं ना मल मल सा नाही माझ्या समाजाला सुद्धा जायचं नाही आमचं ध्येय मराठा आरक्षण आमचं ठरलेलं आरक्षण आम्हाला द्या हे लोक तर मडवकर घेऊन नसतील याच्यापेक्षा काय सांगायला पाहिजे नाही दिलं तर मग त्याला काय पर्याय नाही मग दोनशे अठ्याऐंशी उमेदवार महाराष्ट्रात देणार सगळ्या जाती धर्माचे मग मात्र मग ना खोटा निघत त्याला माझं नावी लाजे मग मी म्हणतोय गोर गरीबाला त्रास देऊ नका गोर गरिबारा मला ना विरोधाने देणार मग बनावं लागणार त्याला जबाबदार तुम्हीच असणार आहे आणि तुमच्या भाजपमधल्या सत्ताधाऱ्यातले जेवढे आमदार आहेत त्यांनाही सांगतो तुमच्या नेत्याला जाऊन सांगा त्यांचं सा ठरलेलं द्या नसता तुम्हाला बोलायला जागा राहणार नाही मी राजकारण करतोय काय करतोय म्हणून तुमच्या नेत्याकडे जाण ठरलेलं द्यायचं सांगा परत बोंबलो नाका ते आमदार आमदार मध्ये बोंबलत असते पण फक्त भाजपच का इतर पक्षाचे म्हणून मग घेतले नाव होते दोन तीन भाजप शिवसेना म्हणूनच ना सगळेच म्हणतोय ना मी काय विरोधी पक्षावले जा हा बस का पण आमचा आम्हाला आम्हाला राजकारणात नाही यायचं पण या उपोषणात तो प्रश्न मिटवा लोकसभेत नाही मी स्वतःच जाणार त्याच्यात मी स्वतः नाव घेऊ हो पाडीणार नाव हो पाडि राहणार नाही नाही राजकारणात आपण नाही जाणार उभा नाही राहणार गोरगरीबांना देणारा बनवणार सगळ्या जाती धर्माच्या लोकांना देणारा बनवणार मराठा ताकदीनं उभा राहणार त्यांच्या पाठीशी मग कोणत्या जातीचा उमेदवार असेल शेवटचं उपोषण असेल आणि याच उपोषणावर सरकार निर्णय घ्यावा नाही तर तुम्ही राजकारणात म्हणजे तुम्ही राजकारण म्हणजे तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे करणार नाही नाही मग पर्याय काय आमच्या पुढं आम्ही उपोषणाला बसून तुम्हाला सावध करावलेत की द्या तुम्ही देत ना